अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा गुरुवार दिनांक पंधरा दोन दोन हजार अठरा सहा वाजून अठ्ठावीस मिनिटं. जो भक्त निश्चयी निरंतर माझ्या सेवेत आहे अशा भक्ताच्या संकटाचा नाश होऊन त्याच्या जीवनाचा उद्धार निश्चित आहे. निरंतर सेवेतून संचिताचा नाश होऊन तो भक्त दिव्य मार्गावर वाटचाल करतो. असंख्य अशा पीडेतून मुक्त होऊन शांतीच्या व समाधानाच्या मार्गावर स्थिर होतो. जीवनातील असंख्य अशा सौख्यास प्राप्त होतो. शांत बुद्धी स्थिरतेने तो सदैव जीवनात आनंदी राहतो. निरंतर भक्तीच्या सहवासाने असंख्य अशा पापाचा नाश होतो व एक निष्ठेने चरणास पोचतो. भक्तीच्या सहवासात जरी राहिलं तरी असंख्य पापाचा नाश व्हायचं सामर्थ्य आहे. निष्ठेने चरणास पोचतो. कल्याण आशीर्वाद दिलेला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा गुरुवार दिनांक एक तीन दोन हजार अठरा सायंकाळी सात वाजून सात मिनिटं होळी पौर्णिमा होती त्या दिवशी. ज्या भक्तामध्ये स्थिरता, निश्चयता, दृढता ही भक्ती मार्गामध्ये आहे तो माझ्या कृपादृष्टीस पात्र ठरतो. भक्तीमध्ये जो भक्त मनाने व बुद्धीने डळमळीत व चंचल आहे असा भक्तीमध्ये अडखळत राहतो व तो मोहाच्या बळी पडतो. नको त्या मार्गांना वाटचाल करतो. त्यानंतर तो बुद्धीने व मनाने पूर्णपणे भ्रमित होतो. त्याला भक्तीची वाटचाल कठीण होते व दुःखाच्या बहुसागरामध्ये तो विलीन होतो. गुरुभक्तीमध्ये असंख्य अशा परीक्षेतून जात असताना जो भक्त निश्चय व दृढता ठेवून गुरुभक्तीमध्ये वाटचाल करतो असा भक्त गुरुकृपेस पात्र ठरतो. तो निश्चयी गुरुचरणास पोहोचतो. आपण जर डळमळीत बुद्धी ठेवली तर कुठलाही लाभ होत नाही. आपण त्यातनं बाहेर कधीही येऊ शकत नाही. आध्यात्मिक प्राप्ती होणार नाही, स्पष्टपणे महाराजांनी सांगितलं.